मी यापूर्वी अनेक वेळा सांगितले आहे की काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद सुरू आहेत. समन्वय घडवण्यासाठी काँग्रेस समर्थ नाही. अंतर्गत धुसफूस आहे. काँग्रेसमधील आणखी मोठे नेते भाजपाच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे. माझ्याकडे आतापर्यंत कुठलाही प्रस्ताव नाही. काहीही बोलणे झाले नाही. माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही. आमच्याकडे तीन राज्यसभा उमेदवार निवडून येतील. सगळीकडे आपली स्ट्रेंथ आहे. त्याची एक सीट सहज निवडून येईल. कुठल्याही पक्षप्रवेशाचा फायदा होतो. प्रत्येकाची क्षमता आहे, त्याचा फायदा होईल. मोदींचे वादळ जेव्हा महाराष्ट्रात येतील तसे अनेक पक्षप्रवेश होतील. मोदींच्या गॅरंटीवर विश्वास आहे. राज्यसभेची आम्हाला तयारी करण्याची गरज नाही. मीडियाने पंकजा मुंडेंना फिरवून दाखवले. त्या विधानमंडळात नाही म्हणून त्यांनी सहज वक्तव्य केले. त्या आमच्या नेत्या आहेत. त्यांच्याबाबत वरिष्ठ केंद्रीय वरिष्ठ योग्य निर्णय घेतील. अवकाळी पावसासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आलो. मदत मिळाली पाहिजे. सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
की काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर धुसफूस सुरू आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये समन्वय घडवण्यासाठी क्षमताच नाहीये आणि त्यामुळं मला वाटतं हा राजीनामा हे बघावं लागेल कुठल्या कारणाने दिला आहे. पण काँग्रेस पार्टीमध्ये अंतर्गत धुसफूस आहे आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पार्टीमधले मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे, पण काँग्रेस पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे. आपण देवळांचं उदाहरण घ्या, बाबा सिद्दीकीचं उदाहरण घ्या, आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे. असे पुढच्या काळामध्ये मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही, पण अध्यक्ष म्हणून माझ्याकडे कुठलीही चर्चा याबद्दल नाही. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, मोदीजींनी आत्मनिर्भर भारताचा संकल्प केला आहे आणि विकसित भारताला त्या संकल्पाला साथ देण्याकरता आमचा दुपट्टा आणि आमचा विचार आणि आमची विचारधारा कोणी जर स्वीकारत असेल त्यांचं स्वागत आहे. त्यांनी बोलणं झालं नाहीये अजून, या वेळेपर्यंत माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव असा नाही. पण पण विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता आणि आमच्या विचारधारेवर काम करण्याकरता कोणीही तयार असेल त्याच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे. आमच्याकडे तीन राज्यसभा उमेदवार निवडून येतील, एवढी स्ट्रेंथ आहे. मला वाटतं ही निवडणूक काही फार संघर्षाची होणार नाही. मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की राज्यसभा निवडणुकीमध्ये आपली आपली स्ट्रेंथ सर्वाकडे आहे. तीन भाजपाकडे आहे, एक एकनाथजीकडे आहे, एक अजितदादाकडे आहे, बाकी काँग्रेसकडे स्ट्रेंथ आहे, काही त्यांच्याकडे sharad pawar साहेबांचे आमदार आहेत, काही त्या ठिकाणी उद्धवजीचे आमदार आहेत आणि त्यामुळे मला वाटतं त्यांची एक सीट सहज निवडून येईल अशी त्यांच्याकडे स्ट्रेंथ आहे. त्यामुळे या राज्यसभा निवडणुकीमध्ये फार काही त्या ठिकाणी मोठं काही ओढाओढी होईल असं मला वाटत. कुठल्याही पक्षप्रवेशाचा फायदा होत असतो. बूथचा पक्षप्रवेश असो, गावातला असो की देशातला असो की राज्यातला असो, प्रत्येक प्रत्येकाकडे क्षमता आहे, प्रत्येकाचं वलय आहे आणि त्या त्या क्षमतेप्रमाणे त्या त्या वलयाप्रमाणे पक्षामध्ये फायदा होत असतो. मला याबद्दल काही माहिती नाही आहे, पण एवढं नक्की आहे काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड धुसफूस आहे. जसं जसं मोदीजींचं वादळ महाराष्ट्रात येईल तसं तसे काँग्रेसचे अनेक नेते विकसित भारताचा संकल्पाला साथ देतील. मोदीजींची गॅरंटी आहे विकसित भारताची, त्या गॅरंटीला मोदीजींनी गॅरंटी दिली आहे. मोदीजीची गॅरंटी ही या महाराष्ट्रामध्ये खूप चालेल. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये मोदीजीवर विश्वास आहे, मोदीजींच्या गॅरंटीवर विश्वास आहे आणि अनेक नेत्यांना विश्वास आहे या देशाला बलशाली भारत निर्माण करण्याकरता, हा देश जगातला सर्वोत्तम देश निर्माण करण्याकरता जी क्षमता लागतं ती क्षमता फक्त मोदीजीमध्ये आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर लोक त्या ठिकाणी मोदीजींना साथ देण्याकरता येतात. संजय राऊत यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते उत्तर देतील. भाजपला बारकाईने लक्ष देण्याची गरज नाही आहे. मी वारंवार सांगतोय, विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला. मोदीजींच्या गॅरंटीवर या महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास आहे. मी कालही मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केले, काल जवळपास तीन हजार पक्षप्रवेश मी केले. त्यामुळे आताही तुम्हाला मुंबईमध्ये पक्षप्रवेश दिसत आहे. उद्या तेरा तारखेला मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आहेत मुंबईमध्ये. काही नाशिकचे पक्षप्रवेश आहेत, काही त्या ठिकाणी अं, श्री कंठीनाथ महाराज या ठिकाणी येतात आहे. अनेक लोक या ठिकाणी उद्या पक्षात येत आहे. रोज भाजप कार्यालयात पक्षप्रवेशाकरता लोक येत आहे, कारण मोदीजीची गॅरंटी आहे. कंठनांद ना कंठनाथ महाराज हे नाशिकवरून येत आहे, त्यांचं मोठं वलय आहे नाशिकमध्ये. काही ठिकाणी अं, सोलापूरवरनं लोक येत आहे, लातूरवरनंही मोठ्या प्रमाणात लोक येत आहे. अजून नांदेडची बातमी माझ्याकडे नाही आहे. मला काहीच आम्हाला गरजच नाही शेगडी करायची, तयार करायची पोळी शेकायची. आमच्याकडे ऑलरेडी स्ट्रेंथ आहे, आमच्याकडे तेवढे लोक आहेत. पुन्हा पंकजाताईंना तुम्ही फिरवून दाखवलं.
वारंवार असे वक्तव्य काय येत आहे?
मी काल पंकजाताईचं भाषण ऐकलंय. खरं तर निवडणूक एकदा पाच वर्ष त्या विधानमंडळात नाही आहे किंवा लोक लोकप्रतिनिधी म्हणून नाही आहे. त्यामुळे त्यांनी सहज वक्तव्य केलं आहे. त्याला फिरून फारून पुन्हा एकदा पंकजाताईला पुन्हा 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 दाखवतात आहे. काहीच संबंध नाही आहे. पंकजाताईचं नेतृत्व हे मोठं आहे. पंकजाताई आमच्या नेत्या आहेत, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत, केंद्रीय नेतृत्व आणि त्या केंद्रात नेते आहेत. त्यामुळे केंद्रीय नेतृत्व लवकरच चांगला निर्णय घेईल अशी आमची अपेक्षा आहे. सांगितलं होतं, जशी असं मोदींचं वादळ येईल तसे असे महाविकास आघाडीमध्ये उमेदवार कमी होतील.